हाय, नमस्कार भावा बहिणींनो. तर काय भाऊ बरं तुम्हाला सांगतो, सकाळपासून आपले ते होते का ना बाबा चालू भावा बहिणींनो, आपली लाईट फिटिंग तसं आता बघा समजे झाले बघा पूर्ण भावा बहिणींनो. तुम्हाला सांगतो की कशी कशी गेली, पण तुम्हाला धावतो मी. बघा भावा बहिणींनो, बोर्ड आहे, म्हणजे आता बोर्ड आहे भावा बहिणींनो. काय झाले आता फक्त काय एक राहिले, खटका बसवायचा राहिला या. ते काय म्हणलं, आणता आणता राहिलं म्हणलं. मग सकाळच्याला म्हणलं, आता सकाळच्याला आण येता इकडे येताना म्हणलं आणतो मी खटका. तर भाऊ बहिणींनो, यांची क्वालिटी इतकी बरं आहे का ना भाऊ बहिणींनो, यांची फिटिंग हे एकच नंबर त्यांनी फिटिंग केली आहे बघा आपल्या भावा बहिणींनो. हो का, हे इतकं मस्त केलं ना भावा बहिणींनो त्यांनी लाईट फिटिंग लय मस्त केली या. मी त्यांना म्हणलं होतं भावा बहिणींनो, इथनं अशी फिटिंग इकडे, इथनं अशी घ्या, इकडे घ्या. त्यांना म्हणलं तिकडे घ्या. तर ते काय म्हणलं भावा बहिणींनो, उलटं म्हणलं, अहो म्हणलं पाहुणं म्हणलं, असे असे उलटे असते म्हणलं. आणि इथनं जास्त भाऊ बहिणींनो इथनं इथनं असते ना ते असे सवचे असते म्हणलं ते. भाऊ बहिणींनो, दोघात कोपरा तुम्हाला दिसतोय का? कोपरा, दोघाचा कोपरा आहे का ना भाऊ बहिणी, कोपरा तो का तिथं त्या का नाही पार्टर ते तिथं जॉईंट, तिथं जॉईंट केला भाऊ बहिणी जॉईन. बाहेर बी लावलं, तुम्हाला दाखवतो की बाहेरलं बी. तो का ते बाहेर बी लावलं या. दिसतंय का नाही? तो का ते बाहेर बी लावलं भावा बहिणीनं ते. येते बी तसला मोठा भला भावा बहिणींनो. येतं असं भला आहे का नाही का, असं भला आहे असं. इथं बल तसला बल इथं टाकायचं भाऊ बहिणींनो बाहेर. तर भाऊ बहिणींनो, त्याचं नाव आहे SA light fitting Indapur. बाबा बहीण नक्की त्यांना संपर्क साधा. त्यांची भाऊ भाऊ बहिणी त्यांची एक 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 त्या का नाही बरं आहे का नाही क्वालिटी एक नंबरचा भाऊ बहिणींनो. हो का, त्यांनी एक काही पॉईंट आहे भाऊ बहिणींनो, ही पॉईंट समजा बघा त्यांनी चिच्यामध्ये बघा, समजा त्यांनी चिच्यामध्ये त्यांनी केलं आहे बघा समजा. हे तुम्हाला सांगतो बाबा बहिणींनो, काही TV आहे का, TV TV बघा इथं जोड त्यांना त्यांना केलं आहे.
भाऊ बहिणींनो, जाऊ द्या, आपण याच्यापाशी बघायचं ना अजिबात, याच्यापाशी बघायचं ना भाऊ बहिणींनो. जे आपल्या जेवणात आहे ना भाऊ बहिणींनो, जेवणावर जगायचं आयुष्यामध्ये भाऊ बहिणींनो. तर मग आता करायला भाऊ आपलं भाऊ बहिणींनो, तसं समजा आता कमेंट मला आलत्या, आता अविदादा, आता तू हे तू केला का नाही, तू हे तू केलं का नाही लाईट फिटिंग? तर म्हणजे कुठं दादा का ताई काय माहिती भाऊ बहिणींनो, त्यांनी कमेंट केली की आता एखादी एशी आण, एखादी एशी आण म्हणतात. आणू भाऊ बहिणींनो आपण एशी बी, पण त्याला बी थोडा वेळ आहे भाऊ बहिणींनो एशीला लावायला. मस्त पैकी भाऊ बहिणींनो ते एशी बिशी कुठं लावायचा, मस्त नाव तर लावायचा पाठीमागं. जागा मोकळंच आहे भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो, नक्कीच संपर्क साधा तुम्ही त्यांना. प्रशांत भिसे, लाईट फिटिंग, इंदापूर. इतकी म्हणजे बारे म्हणजे की त्यांनी केलं का ना भाऊ लाईट फिटिंग, म्हणजे त्यांनी लयच बारीक केली या. म्हटलं होतं जवळ जवळ आहेत बघा ते भाऊ बहिणींनो, तर जवळच आहेत पाहुणं ते आपल्या इंदापूरमधलं आहेत भाऊ बहिणींनो, इंदापूरमधलं. तर नक्की चांगला संपर्क साधा. ज्याला बंगला असेल, त्याला रोमा असलेल्या एखाद्या त्याला लाईट फिटिंग राहिली असेल तरी त्यांना तुम्ही त्यांना संपर्क साधा. त्यांना तुम्ही त्यांचा नंबर तुम्हाला मी देईल व्हिडिओमधील. तर भाऊ बहिणींनो, आता आम्ही समजायचं म्हणणं काय आहे की तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, म्हणजे असं एकट्या ताईला असं म्हणलं जाते की तो त्याला तो म्हणते की तो स्वतः तू का हाताने करून खा. तर असं काय ना भावा बहिणींनो, आता ते म्हणले होते आवी तो म्हणजे मला ते काय म्हणलं भावा बहिणींनो, आता धाकली बहीण आपली एकटी ताई, ते म्हणले की आवी तर राहा म्हणलं माझ्यापाशी तू. त्याला म्हणलं की इथं म्हणलं कसं काय, म्हणजे आता तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, त्यातलं कामाचा विषय तुम्हाला काय सांगतो, ते त्यातले मिस्त्री लोक येतात 8 वाजता नाही येतात कामाला 8 वाजता, आणि 9ला 10ला आणते ते घरी. त्यामुळे नका म्हणलं, माझी मी जातो म्हणलं घरी. तर म्हणलं घर पण आपल्याला आहे माझ्या भाऊ बहिणींनो, घर पण आहे म्हणलं मग असं नका म्हणलं त्याला, म्हणलं जातो माझी मी खातो म्हणलं, हाताने माझ्या करतो खातो खातो पितो म्हणलं मी. असं काय सकट ना भाऊ बहिणींनो, ते मला ते म्हणलं होते तर तो होता म्हणून माझ्या पलीकडे राहा, तर मी त्याला नको म्हणलं, काय म्हणलं करायचं आता तुझ्या राहून.
तर भाऊ बहिणींनो, आता मी आलो इकडं माझ्या घरी. आता बघा, मस्तपैकी लाईट फिटिंग केली बा भाऊ बहिणींनो. आता ते सकाळच्याला म्हणलं, आता सकाळच्याला येतो म्हणलं ते फिटिंगवालं. तो का तेवढा भाऊ पण लोक ते फॅन आहे का नाही, फॅन वरचा फॅन आहे तो का त्याच्या बटन तिथं टाकायचं राहिलं होय, टाकायचं राहिली ती. तर ते काय म्हणतो, सकाळी येतो आम्ही. मग बघू आता भाऊ बहिणींनो कसं आहे. आता मग उद्याच्याला मला काम पण नाही भाऊ बहिणींनो, कामावर उद्याच्या जायचं आहे मला. आणि काम आणि ते आता लवकर आलं ना भाऊ बहीण होती, मग लवकर काय नुसतं आपलं एक खडका टाकायचं, त्याला बसवायचं बटन, पंख्याचं बटन त्याला बसवायचं या जास्त कराय भावा बहिणींनो. पंखा ते बटनाचा पंखा जास्त होतो, बारका होतो, मोठा होतो, म्हणजे आपल्याला येतो ना करायला. म्हणून म्हणलं की सकाळच्याला येताना मी आणतो म्हणलं बटन टाकायला देतं. बाबा बोलून असं काहीच नाही. तुमचे हात जोडून तुम्हाला मी अजून तुम्हाला विनंती करतो की तुम्ही एवढं चाललं तुम्ही काय सकाट नका बोलू भावा बहिणींनो, एवढंच मला सांगणं आहे. आणि राहिलं तर विषय आता माझा भावा बहीण तुम्हाला सांगतो माझा विषय की मला ते म्हणलं होतं तो माझ्या पहिले थांब म्हणून, पण त्याला म्हणलं नको म्हणलं, माझे मी जातो म्हणलं माझ्या घरी. तर आता भाऊ माझ्या घरी मी आलोय, आपल्या हाताने बनवतोय, खातोय पितोय भावा बहिणींनो. असलं काम जातो कामाला, नसलं काम भावा बहिणींनो, तर मी असं व्हिडिओ टाकतो तुम्हाला बघायसाठी. तर भाऊ बहीण मला तुमचा मला सपोर्ट लय बरं का भाऊ बहिणींनो. तुमचं मी ते आभार तुमचा मानतो भाऊ बहिणींनो. असंच माझ्या मागं सपोर्ट राहू द्या तुमचा बी. आणि असंच म्हणजे भाऊ बहिणी आता आता तुम्हाला माहितीच आहे आपल्याला एकाचा म्हणजे कोणाचा आपला आधार नाही आहे, भावाचा आहे, भाऊजाईचा आहे. पण ह्याचा होता ना मोठा मोठा आपल्याला आधार भाऊ बहिणींनो, ते आपली आई होती भाऊ बहिणींनो, आपली आई. तुम्हाला सांगतो भाऊ बहिणी आता असते ना एवढ्या आनंद झाले असते ना भाऊ बहिणींनो, एवढे खुश झाले असते ना बघून घर. तर नाही भाऊ बहिणी देवाने काय देवाने पण नाही, देव ते ऐकत नाही भाऊ भाऊ बहिणी. मरणं आटळ असतं भावा बहिणींनो कोणाचं बी, मरणाला कोण अडवू शकत नाही भावा बहिणींनो. चला भाऊ बहिणी, तुम्हाला तुम्हाला लय म्हणजे तर तुम्हाला सांगत होते की असं काय एक एवढं ताईला असं काय बोलू नका तुम्ही भाऊ बहिणींनो. आणि ती गेलं ना हे मला एका सकट नाही म्हणली, माझी माझी मी तिकडं आलो माझ्या घरी जातो म्हणलं, आपलं जातो म्हणलं कामाला, आपलं गाडीचं भरतो महिन्याची महिन्याला, आपलं निवांत राहतो म्हणलं मी तिथं हाताने आपलं सपोर्ट आपलं काही येत नाही त्या बनवाय भावा बहिणीनं, पण शिकणार मी आता बनवाय चपाती.
कशा बी होऊ द्या, कशा बी होऊ द्या चपात्या भावा बहिणींनो, चपात्या कशा बी होऊ द्या, पण आता मी शिकणार, बनवाय शिकणार आहे. चला भावा बहिणींनो, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि उगा अशी कमेंट आलती की भावा बहिणींनो, मग आता तो म्हणजे मला काय म्हणतात या, आता तो समजा तो तिथं तू पैसे उडव, तू तुझ्या आईचं. तर असं काय नाही भावा बहिणींनो, माझ्याचं पैसे नाही उडवत भावा बहिणींनो. ते यूट्यूबचं पेमेंट आलं ना भावा बहिणींनो मागल्या महिन्यातलं माझं, म्हणजे आता आईचं माझंच म्हणायचं बरं का आता भावा बहीण थोडक्यात. आमच्या दोघांचं आम्ही व्हिडिओ काढायला यूट्यूबवर पेमेंट आलं ना भावा बहिणींनो, 8-9 हजार आलं. त्याला हप्ता भरला बाबा, हा गाडीतला भावा बहिणींनो हप्ता भरला. आणि बघा आज मुहूर्त आज आपल्याला सापडा म्हणजे गावला चांगला समजा आज लाईट फिटिंग केलेले भावा बहिणींनो. तर अजून का राहिले फक्त खिडकी राहिली या, खिडकी राहिली भावा बहिणींनो, खिडकीनं रंग द्यायचं घराला, पण ते आताच नाही द्यायचं भावा बहिणींनो. आता आपल्या याचं जर आपल्याला होईल का नाही, काय होईल, वर्षी होईल का नाही वर्षी यायला आपल्या, तर मग आपण समजा व्यवस्थित करायचं. तर असं ठेव म्हणजे आता फिटिंग काय होतं भावा बहिणींनो, तो वायरिंग कुठे बी होतं होतं म्हणून म्हणलं आपलं फिटिंग घे, पावसा पाण्याची बरं बरं आहे म्हणलं. नाहीतर भाऊ बहीण कुठं बी वायर कुठं बी काय बी, त्यामुळे ते तसंच घर बी शोभा देत नाही तसं ना. त्यामुळे म्हणलं होतं म्हणलं घरचं आपलं फिटिंग म्हणलं करून टाकू. तर बघा भाऊ बहिणींनो, मस्त म्हणजे वाटले का तुम्हाला नक्की सांगा. आपली लाईट फिटिंग त्यांनी केली ते. आणि त्यांचं म्हणजे त्यांचं नाव आहे की असं नाव, त्यांचं ते नाव आहे AC light fitting Indapur, Prashant Bhise. तर त्यांचा नंबर तुम्हाला, त्यांचा नंबर मी देतो बरं का भावा बहिणींनो. त्यांना ज्यांना म्हणजे असं काही लाईट फिटिंग व्हायचं असेल ना, त्यांना संपर्क साधा. त्याला भावा बहिणी, तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ वाटला ते सांगा. त्याला मग भेटूया व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.